राम राम मंडळी, Yogi's filmy vlogमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरेच दिवस आपण, दिवस कसले, वर्ष म्हणा वर्ष, कारण आहे ना शूटिंगमध्येच इतकं बिझी असतो आणि सेपरेट ब्लॉग करायचं म्हटलं की एवढा वेळ मिळत नाही. आज आम्ही आलो आहे नारायणगाव येथील गणपीर बाबा देवस्थान या ठिकाणी. इथे एक मस्त सीन घ्यावा वाटला म्हणून. लोकेशन फार फार सुंदर आहे, पाहू शकता. तर हे लोकेशन जे आहे ते आहे तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नारायणगाव या ठिकाणी वारुळवाडी, वारुळवाडीच येणार आहे हे, वारुळवाडी या ठिकाणी आहे. तर पहा, हे सगळं जे तुम्हाला मागे दिसतंय, इकडे आपली कलाकार स्नेहा मांडवे तिचा ब्लॉग करते आणि इकडे आहे आपला डी ओ पी गणेश डोईफोडे, सहकारी रवी दरेकर, तोही ब्लॉग करतो. मूडवरती असतं पण त्याचं काम सगळं. <laughs> पहा, तर हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि शेअर करा तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ, कारण या ठिकाणी फिरायला यायचं, दर्शन घ्यायचं फार वेगळा अनुभव आहे आणि सुंदर वाटतं खूप. हे पहा, इथून हा छोटा रस्ता जातोय वरती. आता आम्ही पायी पायी जाणार आहे, थोडंसं पाच पाच मिनटं लागतील जायला. तर वरती जाऊन मस्त सीन घेणार. हे पहा लोकेशन. हे पहा, इथे असे बसायला छान छान बाकडे आहेत, इथे बसू शकता. हे जास्त चढ नाही आहे, छोटासा चढ आहे. आम्ही अजून थोडंसं वरती जाऊन शूट करणार आहे. पहा, आम्ही शूटिंग डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहे. एक व्ह्यू माझ्या पाठीमागचा आणि एक व्ह्यू माझ्या समोरचा. किती सुंदर निसर्ग हा भवतीने मन सरगम छेड. आपली गाडी पहा किती छोटी छोटी दिसते इकडनं. झूम करू, टू एक्स ओनली. झूम करू, झूम करू. फायनली इथला एक सीन संपलेला आहे आणि खूप मस्त निसर्गामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये शूटिंग करायला खूप छान मजा येते. हे पहा, यूट्यूबवरती काम करतो, जास्त ट्रीटमेंट आणि जास्त एक्सपेन्स करता येत नाही, झटपट असं काम करावं लागतं म्हणून तितकं ट्रीटमेंट वाईज काम करत नाही. पण खूप छान छान वेबसिरीज तुम्हाला पाहायला मिळतील, छान छान गोष्टी असतील त्याच्यामध्ये पाहायला मिळतील तुम्हाला.
डॉगेश भाऊ, परत घ्या, परत घ्या, परत टेक घ्या असं आजोबा म्हटले. हे बघा, हे म्हटले परत टेक घ्या. आणि आणि कंटिन्युटीचा प्रॉब्लेम झाला इथे. हे माझं वर्कशॉप आहे असं दाखवलेला सीन आहे. इथं यांच्या घरी आलेलो आहे, रानमाळा बेल्हे. काय नाव रे यांचं, मी विसरलो.
भालेराव सोम सोम भालेराव.
हां, सोहम बालरा. तू किती लहान होता ते मागच्या वेळेस,
बारका हो.
बरोबर, म्हणून मी विसरलो. हा,
मला टेन्शन राहणार बघा जागा घेत.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या एपिसोडचा आजच्या दिवसातला शेवटचा सीन आणि त्याची तयारी करताना स्नेहा मांडवे आणि मागे रवी दरेकर मोबाईल चाळताना अतिशय गलिच्छ, अतिशय बेशिस्त.
हे स्क्रिप्ट दे माझी, चल.
ते ते जेव्हा बघावं तेव्हा मोबाईलच असतो त्याच्या हातात.
हो हो, खूप मोबाईल पाहत असतात.
कंटिन्यू कंटिन्यू त्याच्या हातात मोबाईल असतो.
आज आज पहिल्यांदा तो व्हिडिओ काढलाय ना म्हणून दिसतोय बरं का.
प्रेमात वेडे झालेले,
ज्या वेळेस मी काहीतरी करत असतो ना तेव्हा नाही बनवणार.
प्रेमात वेडे झालेले, चांदव्यात न्हावून निघालेले. कसं वाटलं लिरिक्स स्नेहाजी?
रवी दरेकर ना.
मग काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
वा वा, अप्रतिम.
वा
अत्रिप्रतिम तुमचं, कुत्रप्रतिम.
वा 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 वा.
<laughs>
<laughs>
क्या बात, क्या बात, काय बात.
तेव्हा क्या?
क्या बात है.
धन्यवाद.